Vaginal Discharge बद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. Vaginal Discharge हा नक्की येतो कुठून, तर गर्भाशयाचं जे तोंड असतं ज्याला आपण सर्व्हिक्स म्हणतो, तर त्या सर्व्हिक्सचा अनेक ग्लँड्सनी बनलेलं असतं, ग्रंथींनी बनलेलं असतं आणि त्याच्यामधनं जो स्त्राव येतो तो आपल्याला वजायनल डिस्चार्जच्या स्वरूपामध्ये दिसतो. Vaginal Discharge हा अनेक त्याचे रंग आपल्याला दिसू शकतात, त्याच्यावरनं आपण ओळखू शकतो की हा नॉर्मल Vaginal Discharge आहे का ॲबनॉर्मल आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण नॉर्मल Vaginal Discharge बद्दल बोलूयात. नॉर्मल तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर दोन पिरियड्सच्या मध्ये आपल्याला थोडा थोडा Vaginal Discharge होत असतो. हा टिपिकली स्टिकी आणि ट्रान्सपरंट असा असतो, म्हणजे चिकट आणि पारदर्शक अशा पद्धतीचा तो असतो. तसा जर असेल, त्याला कुठलाही वेगळा वास येत नसेल, तर तो कम्प्लिटली हेल्दी नॉर्मल डिस्चार्ज असा आपण समजायचा. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन जर झालं, कधी कधी फंगल इन्फेक्शन होऊ शकतं किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ शकतं किंवा मिक्स्ड इन्फेक्शन सुद्धा होऊ शकतं. त्या केसमध्ये हा डिस्चार्ज बदलत जातो. थोडासा पिवळट किंवा हिरवट असा जर असेल तर तो इन्फेक्टेड डिस्चार्ज असा समजायचा. थिक व्हाईट म्हणजे अगदी दह्यासारखा, आपल्याला दह्यासारखा घट्ट असा जर डिस्चार्ज असेल तर तो कॉमनली फंगल इन्फेक्शन असू शकतो. कधी कधी रेडिश डिस्चार्ज असू शकतो, म्हणजे मध्ये आधी जर ब्लिडिंग झालं कुठल्याही कारणामुळे तर त्या डिस्चार्जमध्ये ब्लड येऊ शकतं, तो ब्लड स्टेन डिस्चार्ज असू शकतो. सो त्याला जेव्हाही असा डिस्चार्ज इन्फेक्शन त्याला होतं तर तेव्हा असा वेगवेगळ्या प्रकारचा वास त्याला, फाऊल स्मेल आपण ज्याला म्हणतो तसा वास त्याला येऊ शकतो. किंवा त्याचं प्रमाण म्हणजे कधी कधी थोडा खूप घट्टसर असेल तर तो कमी प्रमाणात आपल्याला दिसतो किंवा अति प्रमाणात इन्फेक्शन असेल तर तो बाहेर सुद्धा येऊ शकतो. त्याच्यामुळे कधी कधी इचिंग होऊ शकतं, खाज येऊ शकते, अशा म्हणजे तो इन्फेक्टिव्ह डिस्चार्ज असा पकडायचा. तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर दोन पिरियड्सच्या मधल्या गॅपमध्ये आपल्याला डिस्चार्ज होत असतो, तर तो त्याच्यातही काही फरक आपल्याला दिसू शकतो. पिरियड संपल्या संपल्या काही दिवस, एक 4-5 दिवस आपल्याला थोडासा म्हणजे कधी कधी डिस्चार्ज जाणवत पण नाही, म्हणजे तो थोडासा थिक डिस्चार्ज असू शकतो. जेव्हा ओव्ह्युलेशनची वेळ येते, ओव्ह्युलेशन तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की दर पिरियडच्या वेळेला एका अंडाशयामध्ये बीज तयार होत असतं. ते बीज एका विशिष्ट आकाराला येऊन ते फुटतं आणि त्याला आपण ओव्ह्युलेशन असं म्हणतो. तर ती बीज फुटण्याची जी प्रक्रिया असते त्या दरम्यान हा जो Vaginal Discharge आहे हा जास्ती लिक्विडी म्हणजे जास्ती प्रमाणामध्ये आणि जास्त स्टिकी ट्रान्सपरंट असा होतो. चिकट म्हणजे शेंब कसा असतो तशा पद्धतीचा हा आणि जास्ती प्रमाणामध्ये हा डिस्चार्ज होतो. तर त्या डिस्चार्जवरनं आपण ओळखू शकतो की कदाचित ओव्ह्युलेशन झालेलं असू शकतं. परत हा मध्यभाग जो असतो दोन पिरियडच्या मधल्या भागामध्ये हा असा खूप जास्ती प्रमाणात आणि स्टिकी ट्रान्सपरंट असा होतो. परत नेक्स्ट पिरियडच्या जवळ जसे आपण जातो तसा परत हा डिस्चार्ज घट्टसर आणि कमी प्रमाणात असा व्हायला सुरुवात होते. आपण आधी बोललो तसं इन्फेक्शन जर असेल तर अगेन तो डिस्चार्ज, त्याचा कलर, वास हे सगळं बदलत जातो. अबनॉर्मल Vaginal Discharge बरोबर कॉमनली जे सिम्पटम्स आपण एक्सपिरियन्स करू शकतो ते म्हणजे सगळ्यात पहिलं म्हणजे इचिंग होऊ शकतं. इचिंग आतल्या बाजूला होऊ शकतं किंवा बाहेर सुद्धा इचिंग किंवा खाज येणं हे सिम्पटम्स असू शकतात. फाऊल स्मेल येतो, त्याला एक प्रकारचा विशिष्ट वास, खराब वास असा येतो. त्याच्यावरनं आपल्याला कळू शकतं की कदाचित तो डिस्चार्ज हा इन्फेक्शनचा आहे. कधी कधी तसं इन्फेक्शन असेल तर ओटीपोटामध्ये दुखू शकतं किंवा ह्या वजायनल डिस्चार्जमुळे युरिन इन्फेक्शन खूप कॉमनली होऊ शकतं, कारण त्या दोन्ही जागा खूप जवळजवळ आहेत. त्याच्यामुळे जर युरिन इन्फेक्शन झालं तर युरिनला जळजळ होणं, युरिन करताना ओटीपोटात किंवा युरिनच्या जागी दुखणं असे सिम्पटम्स असू शकतात. सो सगळ्यात कॉमनली बघायला गेलं तर इचिंग आणि फाऊल स्मेल असे हे दोन खूप कॉमन त्याचे सिम्पटम्स म्हणू शकतो. दोन पिरियड्सच्या मध्ये आपल्याला हा रोज डिस्चार्ज हवा, कारण त्यामुळे वजायनल कॅनलची म्हणजे योनी मार्गाची हेल्थ मेंटेन केली जाते. तिथे त्याची प्रतिकारशक्ती मेंटेन करण्याचं मेन काम हे तो Vaginal Discharge करत असतो. सो रोज हा Vaginal Discharge यायला हवा, तो महत्वाचा आहे. सगळ्यात महत्वाचं लोकल हायजीन, स्वच्छता ठेवणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. जेव्हा जेव्हाही तुम्ही टॉयलेटला, बाथरूमला जाल तेव्हा साध्या पाण्याने ती जागा स्वच्छ धुवायची आणि कोरडी ठेवायची, हे सगळ्यात महत्वाचं.
दुसरं, पाणी भरपूर प्यायला हवं, फ्रिक्वेंटली वॉशरूमला जायला हवं. कधी कधी पाणी कमी पिण्यामुळे सुद्धा ही जी बॉडी सिक्रेशन्स असतात ती घट्ट होतात किंवा कॉन्सन्ट्रेटेड होतात आणि मग त्याच्यामध्ये पटकन इन्फेक्शन आपण कॅच करू शकतो. सो जेव्हा आपण पाणी भरपूर पितो तेव्हा ही जी सगळी डिस्चार्ज असतो तो डायल्यूट राहतो, त्याचा पीएच मेंटेन राहतो आणि त्याच्यामुळे इन्फेक्शन कॉमनली होत नाही. सो दुसरं महत्वाचं म्हणजे पाणी भरपूर प्यायला हवं, लिक्विड्स भरपूर घ्यायला हवीत. जेव्हाही टॉयलेटला, बाथरूमला आपण जातो तेव्हा क्लीन करताना बिफोर बॅकवर्ड्स आम्ही म्हणतो की म्हणजे पुढून मागच्या बाजूला असं क्लीन करायला हवं, मागून पुढे नाही. कारण अशी एक पॉसिबिलिटी असते की मे बी स्टूल पास केले असतील किंवा त्या जागेचं इन्फेक्शन आपण पुढे घेऊन येतो, तसं नकोय व्हायला. सो क्लीन करताना कायमच पुढून मागच्या बाजूला असं क्लीन करायला हवं. आणि जेव्हाही असा डिस्चार्ज होत असतो, कुणाला इन्फेक्शन झालेलं असेल तर वारंवार दिवसातनं मिनिमम दोनदा तरी आतले कपडे बदलणे, ती जागा स्वच्छ ठेवणे हे महत्वाचं आहे. सो ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत. दुसरी एक मला मेन्शन करावं असं वाटतं, बऱ्याच वेळेला बऱ्याच बायका बाहेर आपण जात असतो, कामं करत असतो, त्यावेळेला कॉमन टॉयलेट्स यूज केली जातात आणि त्यामुळे सुद्धा वारंवार हे इन्फेक्शन्स व्हायची पॉसिबिलिटी असते. सो त्या केसमध्ये मी म्हणलं तसं लिक्विड्स भरपूर घेणं हे महत्वाचं. टॉयलेटला जाणं अव्हॉइड नाही करायचं कधी, जायचं, कारण कधी कधी काय होतं आपण खूप वेळ युरिनला जात नाही, त्याच्यामुळे सुद्धा ती युरिन कॉन्सन्ट्रेटेड होते आणि मग हे इन्फेक्शन्स एकमेकाचे एकमेकाला होऊ शकतात. कॉमन टॉयलेट्स यूज करताना प्रेफरेबली इंडियन टॉयलेट यूज करा. इंडियन टॉयलेटचा कॉन्टॅक्ट आपल्याला कधी फारसा होत नाही, त्याच्यामुळे इन्फेक्शनची पॉसिबिलिटी कमी असते. पण वेस्टर्न टॉयलेट जर वापरण्यात आलं तर वेस्टर्न टॉयलेट यूज करताना हल्ली सॅनिटायझर आपल्याकडे सगळ्यांकडे असतंच. सो टिश्यू पेपरवर ते सॅनिटायझर घ्यायचं, तो सरफेस क्लीन करायचा आणि मग यूज करायचा. सो त्यामुळे जरा हे प्रिव्हेंट होऊ शकतं इन्फेक्शन. हे झालं हायजीनच्या बाबतीतलं. आहारामध्ये सुद्धा थोडंसं दही ताकाचं प्रमाण जास्ती वाढवा. आपण लिक्विड्स भरपूर घ्या हे जसं म्हणतो तशाच पद्धतीनं दही ताक जास्ती खाल्लं तर तिथली इम्युनिटी बेटर व्हायला मदत.